नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, राज्यामध्ये झालेल्या खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टीमुळे खूप काही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. याच्यामध्ये शेती पिकाचं, शेतकऱ्यांचं खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. याच्यासाठी 3175 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. आता त्यामुळे जे काही उर्वरित शेतकऱ्यांना याच्यामध्ये जे काही आधी पैसे नाही मिळाले होते त्यांना याच्यात नक्कीच दिलासा मिळणार आहे. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेल्या राज्यातील नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. खरीप 2024मध्ये झालेले आहे. या नुकसान भरपाई पोटी जवळपास 3175 कोटी रुपये शासनाकडून मंजूर झाले आहेत. त्यापैकी आत्तापर्यंत 1620 कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत. आता उर्वरित जे काही 1558 कोटी रुपये ते वाटपास आता सुरुवात होत आहे. आता याच्यासाठी राज्य शासनाकडून तसं एक नोटिफिकेशन देखील सांगण्यात आले आहे. यासाठी नाशिक विभागात जवळपास 14,00,988 रुपये नैसर्गिक आपत्ती भरपाई मंजूर झाली असून यातील 2,00,760 रुपये वाटप करण्यात आले. 12,00,227 रुपये वाटप करण्यात शिल्लक असून दुसरीकडे पुणे विभागासाठी 28,00,299 रुपये मंजूर झाले. यापैकी सर्वच रक्कम वाटप करण्यासाठी शिल्लक असून पुणे विभागामध्ये आणि याच्यात जर विचार केला तर अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्याचा याच्यामध्ये समावेश आहे. कोल्हापूर विभागाचा विचार केला, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा याच्यासाठी समावेश आहे आणि या लोकांसाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आता यापैकी 2,57,000 रुपयांचं वाटप करण्यात आलेलं असून उर्वरित 12,81,000 रुपयांची रक्कम ही वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांचा याच्यासाठी समावेश आहे. या सर्व जिल्ह्यांसाठी 56,00,418 रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्यापैकी 11,00,846 रुपये नुकसान भरपाई वितरित करण्यात आलेली आहे. आता उर्वरित जे काही 44 लाख रुपयांचा निधी आहे तो वाटप करण्यासाठी सुरुवात होणार आहे. लातूर विभागाचा विचार करता लातूर विभागातील लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांचा याच्यासाठी समावेश आहे आणि या जिल्ह्यातील सर्वाधिक म्हणजे नुकसान भरपाई 62 लाख रुपयांची मंजूर झाली होती. यापैकी 1 कोटी नुकसान भरपाईसाठी 1 कोटी 33 लाख रुपयांची नंतर ॲडिशन करण्यात आलं होतं. आता याच्यासाठी 92 लाख रुपयांचं वाटप करण्यात आलेलं असून उर्वरित जे काही 40 लाख रुपयांचा निधी आहे तो आता शिल्लक आहे, तोही वाटपास सुरुवात होणार आहे.
अमरावती विभागाचा विचार करता 62 लाख रुपयांचा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी 36 लाख रुपयांचे वाटप आतापर्यंत करण्यात आले. उर्वरित जे काही 26 लाख रुपयांचा निधी आहे तो लवकरच वाटप करण्यात येणार असून अमरावती विभागातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांचा यासाठी समावेश करण्यात आला आहे की जिकडे जास्त नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं नुकसान झालं होतं. नागपूर विभागाचा विचार करता 20 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली असून यातील 17 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यात आला आहे आणि केवळ आता जवळपास 2 लाख रुपयांचा निधी वाटप शिल्लक आहे. यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा याच्यासाठी समावेश आहे. आणि हे जे काही आता जिल्हे आपण आता डिस्कस केले या सगळ्यांचं जे काही निधी आहे हा लवकरच आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. धन्यवाद.